नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत तिळाची बर्फी. तर तिळाची बर्फी बनवण्यासाठी इथे मी 200 ग्राम तीळ घेतले, इथे मी 150 ग्राम गूळ घेतला आहे, इथे थोडासा सुका मेवा घेतला आहे कट करून, आणि इथे आपल्याला लागणारं तूप आणि थोडीशी इलायची. ठीक आहे, आता इथे मी पॅन ठेवला आहे, त्या पॅनमध्ये आपण हे तीळ टाकून घेऊया. तुम्ही पॉलिशवाले पण तीळ घेऊ शकता, मी बिना पॉलिशचे तीळ घेतलेले आहेत. आता हे तीळ आपल्याला मस्त असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. मस्त असे छान तडतड तीळ असे तडतड झाले पाहिजे, म्हणजे एक पद्धतीने ना तीळ जेव्हा भाजायला लागतात ना तर त्याचा असा तडतड असा आवाज येतो. तर अशा पद्धतीने हे तीळ भाजून झाले पाहिजे. आणि एकदम बघू शकता की मी स्लो गॅसवर हे तीळ भाजून घेते. आता बघू शकता तीळ कसे असे तडतड तडतड आवाज येतो, याचा अर्थ आपले तीळ मस्त भाजले ना की असं असे उडायला लागतात. हे बघा, आता हे छान मस्त असे तीळ भाजलेत, आता आपण काढून घेऊया. आता ह्या पॅनमध्ये ना आपण हा गूळ टाकूया. गूळ मी असा बारीक करून घेतलाय, असे तुकडे तुकडे करून घेतले चाकूने, म्हणजे तो पटकन आपला गूळ मेल्ट होईल. आता याला छान आपण ना एक तरी वगैरे काय आणायचं नाही, पण छान असा विरघळून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण थोडंसं यात पाणी टाकू. आता गूळ ना आपण छान मिक्स करून घ्यायचा आहे, पूर्ण असा विरघळला पाहिजे. म्हणजे एक तारी पाक कसं म्हणतात, पण आपल्याला एक तारी पाक नाही करायचा आहे, पण मस्त असा हा विरघळायला पाहिजे, याच्यात एकही गुळाचा असा कण राहता कामा नये. ठीक आहे, विरघळेपर्यंत ना आपण जे हे तीळ भाजून घेतलेत ना छान असे खमंग, तर आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. ठीक आहे, तर आता याच्यातले ना मी थोडेसे तीळ काढून घेते. एक चमचा मी तीळ काढून घेतले आणि हे राहिलेले तीळ आहे ना आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल ना तुम्ही याच्यामध्ये शेंगदाणे पण घालू शकता थोडेसे, पण मी बिना शेंगदाण्याचंच करते. याला छान फिरून घेऊया. आता तुम्ही बघू शकता, हे बघा अशा पद्धतीने मी अशी पावडर करून घेतली. हे बघा, एकदा एकदा दोनदा असं फिरवले आणि अशी पावडर तयार झाली. तिळाचा काय स्वाद मस्त येतोय. तर तुम्ही बघू शकता आपला गूळ पण चांगला मेल्ट झालेला आहे. पण असं हे बघा अजून एक खडा आहे इथे, हे बघा, तर हा पण चांगला मेल्ट झाला पाहिजे छान असा. इथे मी तूप गरम करून ठेवले, तर याच्यातून ना एक चमचा मी तूप घेतले आणि इथून आपल्याला असं सोडायचं आहे तूप. ठीक आहे, हे बघा छोटे 2 चमचे आपण तूप टाकले आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं.
आणि एकदम स्लो आचेवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. गॅस बिलकुल पण असा फास्ट नाही करायचा, नाही तर हे गूळ आहे ना आपल्याला लागू शकतो आणि असा करपट वास येऊ शकतो. ठीक आहे. आता याच्यातला आपण थोडासा असा गूळ घ्यायचा आणि गूळ असं पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये सोडायचं असं, आणि बघायचं आपला हा गूळ आहे ना याची गोळी बनते का. तर तुम्ही बघू शकता याची छान अशी गोळी तयार झाली ही बघा. आणि असं जर तोडला तर हा तुटत नाही बघा, असा मस्त असा हा एक गोळी तयार होते ही पद्धतीने. याचा अर्थ की हा गूळ आहे ना हा मस्त असा तयार झालाय, गुळाचा पाक छान असा हा तयार झालाय. इथे मी असा एक ट्रे घेतलाय आणि त्याला ना छान असं तूप लावून घ्यायचंय. जर तुमच्याकडे असा ट्रे नसेल ना तर तुम्ही कुठली पण एक प्लेट घेऊ शकता. असं छान मी तूप लावून घेतलं. आता हे 5 मिनिटं आपण बाजूला ठेवू. छान मेल्ट झालाय, बघू शकता तुम्ही, कलर पण चेंज झालाय. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि जे आपण तीळ मिक्सरला लावून घेतलेत ना ते याच्यात टाकायचे सगळे. आपण हे तीळ टाकून झालेत ना, हे मस्त याचा एक गोळा तयार झाला पाहिजे. याचा मस्त असा छान गोळा तयार करायचा आपल्याला, हे बघा अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये मी वेलची पावडर घालते आणि परत छान मिक्स करून घ्यायचं. आता ना याला छान असं मिक्स करायचं. बघू शकता ही आळत चालली, म्हणजे एक याला कडकपणा यायला लागला बघा. असा याचा एक गोळा तयार झाला पाहिजे. छान मस्त असा गोळा तयार करायचा. जरा थोडासा वेळ लागतो, 2-3 मिनटं लागतात असा गोळा व्हायला. ठीक आहे. आता याच्यामध्ये ना आपण थोडंसं अजून 2 चमचे तूप टाकूया आणि परत असं छान असं मिक्स करायचं. तर याचा छान असा गोळा तयार झाला आहे, हे बघा असा. आता आपण गॅस चालू आहे, स्लो गॅस आहे. आता मी हा गॅस बंद करते. आता इथे मी एक ट्रे घेतला आहे आणि याच्यावर ना खाली तीळ टाकते थोडेसे. हे सगळं मिश्रण आहे ना याच्यात टाकून घ्यायचं आपल्याला. आता हे छान भरलं आहे, बघू शकता तुम्ही. याला थोडंसं असं आपटायचं आणि छान असं आपण बघा मस्त सट झाली आपली. थोडासा सुका मावा, काजू किसमिस तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही टाका असं, आणि थोडेसे तीळ.
एक तास ना आपण याला फ्रीजमध्ये ठेवायचं आणि एक तासानंतर आपण काढून याच्या वड्या असं मस्त प्रेस करून घ्यायचं. जे पण आपण सुकामेवावरून टाकलं ना, मस्त अशी ही आपली तिळाची बर्फी बनून तयार आहे. ही बघा, ही आपली मस्त अशी तिळाची बर्फी बनून तयार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.